निवेदन गेल्या दहा महिन्यापासून आंतर आंदोलना जे मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होत ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवरती आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले वैचारिकता फार बदलत गेली गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहण्यात मध्ये आता एक पंधरा दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती रात्री मी दी एक दीड वाजता ती शांत केली विचार केला ते किती दिवस असं चालायचं आपण याला माध्यम दुसरं पण आहे जे काही शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी यावी आणि मराठा समाजातील मुलं असेल मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादा वसतिगृह मोफत शिक्षणाची व्यवस्था खाजगी क्लासेसमध्ये पंचवीस टक्के सूट अण्णासाहेब आर्थिक महा विकास महामंडळाचं जे काही पंधरा लाख रुपये ते लोन देतात ते पंचवीस लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या आटी आहेत ती सुसूत्रा सुसूत्रता त्याच्यात यावी उद्देश हा आहे की पदार्थ काहीच पडून नाही राहिलं नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकाटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही एवढं सज्जन गाव आमचं आहे दुर्दैव वाईट याच वाटतं काल थोडं ऐकलं आम्ही पाच हजारापासून वीस हजारापासून दहा हजारापासून पंधरा हजारापासून पैसे देऊन आम्ही देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं वाईट याचं वाटतं ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं दोन पाच हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज ताला हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठंतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं गावातील खूप लोकं घरी येऊन बोलतात फोन करून बोलतात अरे कुठं आता थोडंसं थांबा बाबा गावात ठीक आहे आमचं मत नाही चालू चालू द्या आंदोलन चालू द्या पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडंसं अंतरवादीत सांगितल्यानंतर कोणतं वडिगोदरीत घ्या आजूबाजू एखादं गाव घ्या एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा त्या अनुषंगानं एकच विचार केला मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी जे आपल्याला काय मुद्दे असते ना आपल्या शासना म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे फक्त उपोषण केलं की के गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय सगळ्याला त्रास होतो लोक समोर येऊन कोणी बोलत नाही पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप खो, चर्चा करतात खूप सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो गेले दहा महिने झाले आंदोलन चालू आहे इमानित बारे सेवा केली गावाने इमानित इतबारे शंभर शंभर दीड दीड एक्कर जमीन दिली कधी पिकाचं ना नासाड झाली त्याचं पाहिलं नाही प्रत्येक गातात हा सारा महाराष्ट्र जाणतो सारा भारत देश जाणतो आंतरवाली सर्च केल्यानंतर आंतरवालना किती केली परिसरातल्या सहन केली त्याची खूप गुन्हा गोविंदाने वागणारे गावात कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या असो एवढंच या विषयावर बोलायचं आणि भेट घेतलेली आहे काय नेमकी मागणी केली आहे मागण्या ह्याच केल्या म्हणजे आता या आंदोलन थोडा आता उपसानाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा थोडी गावाला थोडा रिलीफ भेटल आता पाऊस पडायचा टाइम आला कामा धंद्याचे दिवस आले लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात हिशोबाने थोडस काही स्थगिती द्या नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या ठिकाणी त्यांनी करावं आमची न करण्याला आमची इच्छा नाही आम्ही कुठे आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणान त्यांच्या सोबत होतो गावकऱ्यांना त्यांनी केला त्यांनी केला गावकडे त्रास म्हणजे त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात खूप हे होतात त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जातीय नीट हा आहे ना खूप गुन्हा गोंद्यांना लोक द्विषयी पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत असं असं त्यांचं म्हणणं किंवा लोकांना पाच पाच दोन दोन हजार रुपये देऊन सहाय्या घेतल्या निवेदनावर असं त्यांचं आणि कोण कोणते पदाधिकाऱ्यांचे सहायेत शंभर सव्वाशे लोकांच्या ग्रामस्थांच्या अजून बी सहाय्य येतील त्या गावातल्या आणि ग्रामपंचायतीचे पाच मेंबर सुद्धा आमच्या सोबत त्याच्या सहाय्य केले काय नाव माझं नाव किरण तारकर